का आणि तिसऱ्यांदा झेंडा टाकून द्या, कोण जिकडे तिकडे असू दे.
सोमा.
सोमा.
गाड्या सुटल्या. 11 सुटला या मैदानातला. 11 पळतोय, 11 ती या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा
सात गाड्या पळत्यात. पाच गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. लढत आहे काटाकी लढत. अलीकडे अजगर, पलीकडे संभा, दोघात लढत चालू आहे. पलीकडे स्वामी. अतिशय सुंदर आणि प्रमोदच निर्विवाद वर्चस्व.
आडेला कडला होता निलेश मध्ये होता प्रमोद आणि तिकडे होता मामा. गड्या क्रमांक 11चा निकाल, 11चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न, कॅप्टन खाशाबाद अजय शिंदे, सैदापूर कराड या गाडीचा एक नंबरला विजय. बैलगाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला वाईकरांचा महाकाल, महेश काका डोंगरे वाईकरांचा महाकाल आणि डावीला पळाला कॅप्टन खशाबादाजी शिंदे सैदापूर, सैदापूरकरांचा संभा. संभा आणि महाकालची गाडी सेमीसाठी पात्र केली. या बैलगाडी क्षेत्रामधला जुना आणि जाणता ड्रायव्हर म्हणून ज्याची ओळख आहे असा प्रमोद वारुंजीचा.
वाळवा 12 वाळवा 15.